प्रभाग 4 मधील सर्वसाधारण महिलामध्ये आमची आई सिंधुबाई तानाजी वाळूंज यांचा आज आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. या वार्डातील लोकांच्या समस्येसाठी, लोकांच्या अडचणीसाठी लोकांनी आम्हाला खूप फोर्स केला म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणुकीचा अर्ज भरला आहे. वार्ड नंबर 4 मधून भरला आहे.
कोणत्या पक्षाकडून भरला?
BJP या पक्षाकडून आम्ही या ठिकाणी अर्ज भरला आहे. या ठिकाणी आम्ही प्रचंड मताने पुढे निवडून येऊ याची 100% विश्वास वार्ड नंबर 4 सर्व जनतेने मला दिलाय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.